ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची कथा खबरी. व्यक्तिमत्व विकास या विषयावरील एका व्याख्यानाच्या कार्यक्रमाला आलोय. वक्ते अगदी जोर देऊन वर्तणूक चांगली कशी ठेवावी, आपलं कर्म कसं सुधारावं याबद्दल सांगतायत. शिष्टाचार कसे पाळावे आणि नैतिकतेनं वागण्याचे फायदे उदाहरणांसह समजावून सांगितले जात आहेत. व्यक्तीनं आपली वर्तणूक बदलली तर त्याच्या व्यक्तिमत्वाचा खरोखरच विकास होऊ शकतो का? हिंदीमध्ये डब केलेल्या एका साऊथ इंडियन सिनेमातला एक प्रसंग आठवला. माफिया डॉनच्या अड्ड्यावर एक खबरी पोलिसांबद्दलची माहिती घेऊन डॉन पुढे येतो. माहिती अप्रिय असते. खबरीनं सांगितलेली माहिती ऐकताच डॉनला प्रचंड राग येतो आणि त्या रागाच्या भरात तो त्या खबरीलाच गोळी मारून ठार करतो. सिनेमातल्या पात्राचा विक्षिप्तपणा दर्शवण्यासाठी लेखकानं असा प्रसंग लिहिला असावा. पण सिनेमाबाहेरच्या वास्तव जगातही असंच घडत असेल का? माणसाचं वागणं, बोलणं किंवा त्याची कृती हे नेमकं काय असतं? त्याच्या मनातील विचारांचा तो अंतिम परिणाम असतो. आत काय चाललंय याची ती केवळ खबर असते. व्यक्ती आतून प्रसन्न असेल तर बाहेर चेहऱ्यावर दिसणारे हास्य ही कृती केवळ खबरीचा रोल पार पाडते. खबरीवर गोळी झाडणं हा आतल्या स्थितीमध्ये बदल करण्याचा उपाय असू शकतो का? एखाद्या घराच्या छतामधून धूर बाहेर पडत असेल तर त्या धुरावर पाणी फवारणं किंवा जिथून धूर येतोय त्यावर हात धरून बसणं हा धूर थांबवण्याचा उपाय असू शकत नाही. एकीकडून धूर झाकला तर दुसरीकडून तो बाहेर पडेल. धूर थांबवायचा असेल तर धुरावर काही उपाय करण्याची गरजच नाहीये. घराच्या आत कुठेतरी आग लागली आहे, तिथे जाऊन आगीवर उपाय केला पाहिजे. धूर म्हणजे आगीची केवळ खबर आहे. खबरीला नष्ट करून आग विझणार आहे का?
माणसाचं व्यक्तिमत्व म्हणजे डॉनचा खबरी. मनाच्या आत जे काही विचार चालू असतील ते बाहेर येऊन प्रगट करणं एवढंच त्याचं काम. एखादी कृती प्रत्यक्ष घडण्याआधी तिची योजना विचारांमध्ये आधीच घडून गेलेली असते. वेशभूषेत परिवर्तन करून, बाह्य रूपात व्यक्तिमत्वात बदल करून, वर्तणूक बदलून कुणाचा काहीच फायदा नाहीये. खबरीला टार्गेट करण्यापेक्षा आपलं लक्ष प्रत्यक्ष घटनास्थळावर केंद्रित करायला हवं. जिथून विचार जन्म घेतात त्या ठिकाणी जाऊन दुरुस्ती केली पाहिजे. नैतिकतेने नुसतं वागून काहीच उपयोग नाही, तो केवळ दिखावा आहे. बाहेर शिष्टाचार आणि आतून भ्रष्टाचार काय कामाचा? विचारांमध्ये जर नैतिकतेचा अग्नी असेल तर बाहेरचा धूर कसाही असू दे, त्याची फिकीर कशाला? व्याख्यानाचा कार्यक्रम संपलाय आणि आता कंपनीच्या विविध स्कीमच्या जाहिरातींचा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.